नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल Marathi गोल्ड अपडेटवर. मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपल्याला सोन्याचा भाव वरच्या दिशेने जाताना दिसतो. तर आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत आजचा सोन्याचा रेट, ते पण अठरा कॅरेट, बावीस कॅरेट आणि चोवीस कॅरेटमध्ये. आणि त्यानंतर आपण बघणार आहोत आजचा चांदीचा रेट. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. मित्रांनो, आज जर तुम्हाला अठरा कॅरेट सोने एक ग्राममध्ये घ्यायचं असेल तर त्याची किंमत झाली आहे दहा हजार चौसष्ट रुपये, आठ ग्रामसाठी ऐंशी हजार पाचशे बारा रुपये, दहा ग्रामसाठी एक लाख सहाशे चाळीस रुपये आणि शंभर ग्रामसाठी दहा लाख सहा हजार चारशे रुपये. मित्रांनो, आता आपण बावीस कॅरेट सोन्याचा रेट जाणून घेऊयात. मित्रांनो, आज जर एक ग्राम सोनं घ्यायचं असेल तुम्हाला तर बारा हजार तीनशे किंमत झाली आहे. आठ ग्रामसाठी अठ्ठ्याण्णव हजार चारशे, दहा ग्रामसाठी एक लाख तेवीस हजार रुपये आणि शंभर ग्रामसाठी बारा लाख तीस हजार रुपये. मित्रांनो, आता आपण बघू चोवीस कॅरेट सोन्याचा रेट. एक ग्रामची किंमत झाली आहे तेरा हजार चारशे अठरा रुपये, आठ ग्रामसाठी एक हजार सातशे एक हजार मित्रांनो सॉरी आठ ग्रामसाठी एक लाख सात हजार तीनशे चौवेचाळीस रुपये, आठ ग्राम दहा ग्रामसाठी <laughs> सॉरी मित्रांनो, हे आज कसं काय बोलताना जरा चुकायले माझं, तरी प्रयत्न करतो. दहा ग्रामसाठी एक लाख चौतीस हजार एकशे ऐंशी रुपये आणि शंभर ग्रामसाठी तेरा लाख एक्केचाळीस हजार आठशे रुपये. मित्रांनो, हा तर झाला सोन्याचा रेट. आता आपण जाणून घेऊयात चांदीचा रेट. आजचा एक ग्राम चांदीचा रेट झाला आहे दोनशे चौदा रुपये, आठ ग्रामसाठी एक हजार सातशे बारा रुपये, श-, दहा ग्रामसाठी दोन हजार एकशे चाळीस रुपये आणि शंभर ग्रामसाठी एकवीस हजार चारशे रुपये. तर मित्रांनो, सोनं आणि चांदीचा दैनंदिन रेट वाढत चाललेला दिसून येतो आपल्याला. आणि मित्रांनो, एक्सपर्टच्या म्हणण्यानुसार सोनं एक जानेवारीपर्यंत एक लाख चाळीस हजाराच्या घरात सुद्धा जाऊ शकतो. तर जर तुम्ही सोनं घेण्याचा आज विचार करत असाल तर तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकते. तर मित्रांनो, असंच सोनं आणि चांदीच्या डेली अपडेट्ससाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. भेटूत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.